अ, मी डॉक्टर विजय ढवळे, आपल्या नितीनचा अ, अकरावी बारावी आणि मेडिकलचा मित्र. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की शाहू कॉलेज ही एक शाळा आहे, ही काही कॉलेज नाही आहे. आणि त्यावेळेसपासूनच असं वाटायचं की नितीन जो आहे ना हा मॅपमध्ये न बसणारा मुलगा आहे. त्याला रिस्ट्रिक्शन्स फार आवडायचे नाहीत, हे जाधव सर स्ट्रिक्टली इम्पोज करायचे, पण हा नेहमी बाहेर निघायचा प्रयत्न करायचा. तर बीजेला असताना नितीनचं असं असायचं की आम्ही सगळे जे पुस्तक वाचायचो ते सोडून तो दुसरं वाचायचा, आणि त्यामुळं जे काही एक्झामिनर विचार विचारायचे त्याच्यापैकी ॲडेड जे बोनस अँड ब्राउनी पॉईंट्स असायचे ते नेहमी नितीनला सुचायचे आणि नितीन आवर्जून तो सांगायचा. नितीनबाबत सांगायचं असं की प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला असं वाटतं की प्रॅक्टिकल जेव्हा सुरू होतं त्या प्रॅक्टिकलमध्ये कधी प्रॅक्टिकल संपतं आणि पटकन आपण वापस निघून जाऊ, पण नितीन असा एक व्यक्ती होता, त्यावेळेला तो एक्झामिनरला म्हणायचा, madam sir please ask me more questions, ask me more questions, I want to answer most questions. आणि आम्ही आश्चर्यचकित व्हायचो आणि बघायचो अरे हे चीज जमलंय कसं. मंजिले मिलेंगी भटकने से ही सही, मंजिले मिलेंगी भटकने से ही सही, गुमराह तो वो होते हैं जो घर से निकले ही नहीं. तर आम्ही जे आहे ते नेहमी असं त्या इंटरनल रेस्टमध्ये राहायचो, पण हा out of the box thinking करून जो आहे ना तो बाहेर बाहेर पडायला लागला. बोलण्यामध्ये जेव्हा आम्ही थर्ड इयरला होतो, फायनलला होतो, तेव्हा तो आवर्जून सांगायचा की विजया तू जे आहेस तू त्या बंद साच्यामध्ये बसलेला मुलगा आहेस, तसं नाही चालत, the world is different. त्याच्यामध्ये वन प्लस वन टू होत नाही, one plus one three five ten असं असायचं. आणि त्याला अवसरून असा एक किस्सा आमच्या सरांनी सांगितला नितीनविषयी. ते असं सांगायचे की if you are the best, if you are the best you will be number one, but if you are unique you will be the only one. आणि हा ओनली वन हा आहे नितीन ढेपे. आज यायचं प्रोव्हिजन असं, लातूरून आलोय आणि आलोय फक्त माझ्या मुलाच्या विनंतीवर. माझा मुलगा पुण्याला आहे, तो बाकलीवाल इन्स्टिट्यूटला आहे आणि जेईची तयारी करतोय. तर मला पोरगा म्हणला कुठलीही परिस्थिती असेल पप्पा लगेच निघा आणि नितीनला भेटा, कारण एक एंटरप्रिनर म्हणून त्यांनी जे बघितलंय नितीनला, म्हणजे ही आपण फक्त स्किन सिटी बघतोय, पण हा सपनो का सौदागर आहे. It is a dream city. त्याच्याकडे गेलं की असं वाटतं कुठलं तरी स्वप्न आहे आणि ते लगेच होणार आहे, फक्त ते प्रयत्न करा तसे. तर अशा स्वप्नांमध्ये उडणारा, छान रमणारा आणि तेवढेच पाय जमिनीवर घट्ट ठेवणारा या नितीनबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर जसं म्हणतो, behind every successful man is a woman and that is his wife.
तर त्यामुळं मला असं वाटतं आपण दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजूया आणि हे उत्तुंग शिखर अजून उंच होईल, हिमालयापेक्षा उंच होईल आणि जिची उंची आपल्याला मोजता येणार नाही अशा गोष्टींनी ते पुढे जातील. एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. Thank you Nitin, bless you again. Thank you.